आज आपण पारिजातकाविषयी माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर पाहूया पारिजातकाविषयीची वैशिष्ट्ये. पारिजातक हे लहान आकाराचे झाड असते. याची फुले पांढऱ्या पाकळ्या व केशरी केंद्रभाग असलेली असतात. ही फुले रात्री उमलतात आणि सकाळी गळून पडतात. फुलांचा सुवास अत्यंत मनमोहक असतो. पाने थोडी खरखरीत आणि अंडाकृती असतात. पारिजातकाचे वर्णन. पारिजातक हे लहान पण आकर्षक वृक्ष आहे. याची उंची साधारणतः दहा ते पंधरा फूट असते. झाडाच्या फांद्या थोड्या वाकलेल्या व खरडलेल्या असतात. पाने मोठी, अंडाकृती आणि खरखरीत असतात. या झाडाचे मुख्य आकर्षण म्हणजे याची फुले. याची फुले जी संध्याकाळी किंवा रात्री फुलतात आणि सकाळी गळून पडतात. फुले अत्यंत नाजूक पांढऱ्या पाकळ्यांची आणि त्यांचा मध्यभाग आकर्षक केशरी नारिंगी रंगाचा असतो. सकाळच्या वेळेस झाडाखाली गळलेली ही फुले एक मोहक सडा घालतात, जो पाहताना मन आनंदित होते. या फुलांचा सुगंध खूपच गोडसर, सौम्य आणि शांतता देणारा असतो. त्यामुळे हे फूल धार्मिक पूजा, अत्तर निर्मिती आणि औषधोपचारात वापरली जातात. पारिजातक हे झाड केवळ सौंदर्यानेच नव्हे तर उपयोगी गुणधर्मानेही भरलेले आहे. म्हणून त्याला आयुर्वेदातही मानाचे स्थान आहे. पारिजातकची विशेषणे. सुगंधी, कारण याच्या फुलांचा घमघमाट खूप गोडसर असतो. नाजूक, फुले अत्यंत कोमल आणि नाजूक असतात. पांढरट, पांढऱ्या पाकळ्या असतात म्हणून त्याला पांढरट फुले म्हणतात. केशरी कांतीचा, फुलाच्या मध्यभागी केशरी रंग असतो. सांजबात, कारण ही फुले संध्याकाळी फुलतात. आकर्षक, दिसायला खूप सुंदर आणि मनमोहक. शांततादायक, सुगंधामुळे मनाला शांती देतो. नित्य गाळणारा, कारण फुले रोज सकाळी झाडाखाली गळतात. पवित्र, पूजेसाठी वापरली जातात म्हणून पवित्र मानतात. ही पारिजातकाची विशेषणे आहेत. आता आपण पारिजातकाची काव्यात्मक विशेषणे पाहूया. शुभ्र पांखी, पांढऱ्या पाकळ्यांनी सजलेला. संध्यानिलय, संध्याकाळी फुलणारा. गंधराज, सुगंधाचा राजा. चंद्रकांत, चंद्रप्रकाशासारखा सौम्य. नक्तमालिका, रात्री फुलणारा रत्नासारखा. मोहमय, मोहक, मनाला भुरळ घालणारा. तपस्वी फुल, मौनात फुलणारा, साधनेत रमणारा.